फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात फिरून आल्यावर मला असं दिसतंय की महाराष्ट्रात जनता महाविकास आघाडीचे जिथं जिथं उमेदवार दिसतील तिथं तिथं प्रचंड गर्दी करून त्यांना विजयी करण्याच्या प्रयत्नात आहे. उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 32-35 खासदार जरी आपले महाविकास आघाडीचे निवडून आले तर आश्चर्य वाटणार नाही, एवढं महाराष्ट्रात जबरदस्त वातावरण निर्माण झाले. शरद पवार साहेब ज्या ज्या ठिकाणी जात आहेत हजारोच्या संख्येने त्यांचं स्वागत लोक करायला आजही रस्त्यावर उभे असतात. उद्धवजी ठाकरे ज्या ज्या ठिकाणी जातात त्यांच्या प्रचंड सभा वेगळ्या ठिकाणी होत आहेत. राजीवजी गांधी, प्रियांका गांधी, काँग्रेसचे नेते सगळे ज्या ज्या ठिकाणी जातात त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत होतंय. याचा अर्थ मी असा काढतो की महाराष्ट्रामध्ये लोकांचं जनमत हे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेलं आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षात 10 वर्षात काय झालं हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. पुन्हा जाहीर सभेत येईन त्यावेळी त्याचा अधिक खुलासा आम्ही सगळे करू. पण आता बजरंग बाप्पांची उमेदवारी तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं लढवायची आहे. आपल्याकडे नेते जास्त नाहीये पण जनता प्रचंड आहे आणि जनतेच्या जीवावर बजरंग बाप्पांची उमेदवारी यावेळी आपण ठरवलेली आहे. बजरंग बाप्पा यांनी मागची लोकसभा लढवली त्यावेळी 5 लाखापेक्षा जास्त मतदान त्यांनी घेतलेलं होतं. त्यावेळी काही त्रुटी राहिल्या, काही अडचणी होत्या, वेगवेगळ्या भागात वेगवेगळी परिस्थिती होती. आज मात्र महाराष्ट्रातली आणि खास करून बीड जिल्ह्यातली परिस्थिती प्रचंड बदललेली आहे आणि म्हणून बजरंग बाप्पा विजयी होणार ही आता काळ्या दगडावरची रेष आहे. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की गाव सोडू नका, गावातला बूथ सोडू नका. ज्या ठिकाणी बूथवर आपली संख्या कमी असेल तिथं माणसं उभी करायची व्यवस्था आतापासून करा. ज्या ज्या गावामध्ये आपण कमी आहोत ती गावं कशी सुधारायची याच्या प्रयत्नात लागा. आज पहिली आमदार म्हणून जी लोक होती ती आमच्यातून निघून गेली, पण त्या त्या मतदारसंघातली सामान्य कार्यकर्ते, नव्या पिढीतले, नव्या फळीतले कार्यकर्ते आता पुढे यायला लागलेले आहेत. नवं नेतृत्व अशाच अपघातानं तयार होतं, नव्या नेतृत्वाला पुन्हा संधी नसते. हीच परिस्थिती आहे बीड जिल्ह्यामध्ये. आपल्याला प्रत्येक मतदारसंघात नवं नेतृत्व, नवे कार्यकर्ते घडवण्याची आणि पुढे आणण्याची, आणि म्हणून आपण सगळ्या पक्षाचे सहकारी एकत्रित येऊया आणि प्रत्येक मतदारसंघ 3-3.5 महिन्याने विधानसभेच्या निवडणुका आहेत.
फार वेळ नाही आहे आणि त्यामुळं आपल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात बजरंग बाप्पांना मताधिक्य कसं मिळेल हे बघण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावे. आज आपल्या सगळ्यांना मी मगाचपासून आपल्या सगळ्यांची भाषणं ऐकतोय. भाषणं ऐकताना असं दिसतंय आणि मला माहिती आहे की बीड जिल्हा हा मराठवाड्यात सगळ्यात मागं राहिलेला जिल्हा आहे. या बीड जिल्ह्यामध्ये जे जे करणं आवश्यक होतं ते घडलं नाही, पूर्ण झालं नाही, अर्धवट राहिलं आणि याला जबाबदार या जिल्ह्यात ज्यांना आपण दिल्लीला पाठवलं त्यांची अकृती किंवा कृतिशीलता कमी पडली असा त्याचा अर्थ आहे. आज आपण आपला उमेदवार असा निवडू की जो उमेदवार ताकदीनं दिल्लीमध्ये जाऊन काम करेल. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दिल्लीला आपल्या मनासारखा खासदार पाठवण्याची व्यवस्था करावी, त्याशिवाय गावागावातले प्रश्न सुटणार नाहीत. दिल्लीचा या मतदारसंघातला जो आर्थिक स्रोत आहे विकासाचा, तो जर ठामपणाने पूर्ण करायचा असेल तर आपल्याला बजरंग बाप्पाशिवाय पर्याय नाही. आता शेवटी एका घरात सगळे एकत्रित आलेत, मला त्यांच्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण हा बीड जिल्ह्याचा प्रश्न आहे, हा जनतेचा प्रश्न आहे, एका कुटुंबाचा प्रश्न नाहीये. जनतेच्या वतीनं बाप्पांची उमेदवारी आपण दिलेली आहे. बाप्पा मधल्या काळात बरेच जण मला म्हणायचे की बाप्पा तुमच्याकडे नव्हते, तिकडे गेले, इकडे गेले, पण बाप्पा जिथं जातात ते मला विचारल्याशिवाय जात नाही. बाप्पा बरोबर आहे ना? बाप्पा तिकडे गेलेच नाही, बाप्पा इकडे येणार हे मला सांगितलं. मला त्यांनी आपला पक्ष फुटला त्या दिवशी फोन करून सांगितलं, मी लोकसभेला उभा राहणार आहे साहेब. त्यामुळे मी म्हंटल काही चिंता करू नका, तुम्ही तयारीला लागा. आज आपण सगळे या निमित्ताने एकसंघ होऊ. मी काँग्रेस पक्षाच्या नेत्या ताई आलेल्या आहेत, शिवसेनेचे आमचे पोद्दार साहेब इथं आलेले आहेत, टीपी मुंडेंची एक मोठी भर आमच्यात पडलेली आहे. फुलचंद कराडांची टीपी मुंडे मला परवा याला भेटले, फुलचंद कराडांची भेट आता इथं झालेली आहे. ते दोनदा पवार साहेबांना भेटून गेले, त्यांचंही एक मोठी भर पडली आहे. गीते साहेब आमचे तरुण तडफदार नेते आज काम करतायत. आमचे बलरामराव पंडित साहेब आहेत इथं, आमचे क्षीरसागर साहेब आमचे तरुण तडफदार जिल्ह्याचे नेते आहेत, पटेल साहेब आहेत, आमच्या मोराळेताई आहेत, दांडे साहेब आहेत, सगळेच आहेत. मिलिंद आव्हाडांचं मार्गदर्शन झालेलं. आता मी कोणाची नावं घेत नाही, कोण राहिले असतील तर माझी जबाबदारी ती. आज या ठिकाणी सगळे एकत्रित आले. माझी आपणाला विनंती आहे की निवडणूक ही शांत चित्ताने करायची असते. गोंधळ गडबड न करता आपल्याला निवडणूक ही करायची आहे. प्रत्येक बूथची आखणी व्यवस्थित करा, घाई करू नका. मतदान आणि निर्णयाचा दिवस याला जास्त महत्व द्या. कुणाचा मान अपमान ह्या आता गोष्टी महत्वाच्या नाही. आता ही लाट महाराष्ट्रात पवार साहेब, उद्धवजी आणि राहुल गांधी यांची मिळून जी महाराष्ट्रात लाट आहे, ही महाराष्ट्रातली लाट शाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकवण्यासाठी आहे, संविधान वाचवण्यासाठी आहे, महागाई आणि बेकारी पूर्णपणाने देशातली संपवण्यासाठी आहे. काँग्रेस पक्षाने एक जाहीरनामा काढलेला आहे, त्यामध्ये या देशात 30 लाख रोजगार, 30 लाख केंद्रीय नोकऱ्या केंद्र सरकारने भाजपच्या भरलेल्या नाहीत. त्या 30 लाख नोकऱ्या आम्ही सत्तेत आल्यावर पहिल्यांदा भरू आणि त्यातल्या 50% नोकऱ्या या महिलांना देऊ, अशी मोराळेताई घोषणा त्यात केलेली आहे.